सेलू तालुक्यातील तळतुंबा येथील एका अडुसष्ट वर्षीय शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडून निधन झाल्याची घटना शुक्रवार चौदा जून रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या दरम्यान गट नंबर एकसष्टमध्ये घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात चौदा जून रोजी रात्री अकरा वाजता आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील तळतुंबा येथे शुक्रवार चौदा जून रोजी विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसात शेतकरी माणिकराव गणपतराव घुले वय अडुसष्ट वर्ष हे गट नंबर एकसष्टमध्ये असलेल्या बोरीच्या झाडाखाली बसले होते. विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसामुळे वीज अंगावर कोसळून त्यांचे निधन झाले. या घटनेची माहिती परसराम दादाराव घुले यांनी सेलू पोलिसांना दिल्यावरून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून प्रेत शवविच्छेदनासाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. शवविच्छेदनानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. शनिवार पंधरा जून रोजी दुपारी साडेबारा वाजता तळतुंबा येथे मयत माणिकराव घुले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक विवाहित मुलगी, सून, जावाई, नातू, नातवंडे असा परिवार आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार वशिष्ठ भिसे हे पुढील तपास करत आहेत.